सुटल्या, लढत चालू आली. सुंदर असं मैदान श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य या मैदानाचा फायनल फेरा पद. सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यांच्या मध्ये अटी तटी ची लढत लढत लढत
लढत झाली. मागे बघा, डोळ्याचं डोळ्याचं पारणं फिटेल अशी फायनलची लढत झाली दोन गाड्यामध्ये.
येणाऱ्या गाड्या बघा.
कोण झाला फायनलचा एक नंबरचा मानकरी? पड्याल होते साखरवाडी सुजगावकर आणि आड्याल होते रिसवडकर. दोघात काटा किर लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडे.
शांतता राखा. सकाळपासून जशी शांतता ठेवली तशी शेवटपर्यंत शांतता ठेवा. हा चार बैलाचा मा चार पायाचा माळा आहे. आज ह्यानं जिंकली, उद्या त्याने जिंकली, हे होत राहतं. फक्त शांतता आणि संयम हे महत्वाचं आहे. आणि हे मैदान सकाळपासून मला वाटतंय मोरे साहेब बैलगाडा संघटनेच्या नियमाप्रमाणे काय चुकी आमच्याकडे राहिली असेल तर अजून यात सुधारणा केली जाईल. पण हे मैदान अगदी शंभर टक्के पारंपरिक मैदान, न्यायानं कुणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता इथून पुढे आम्ही घेऊ, याची गावी ग्वाही सर्व गाडीवाल्यांना मी देतो. असंच आपलं सहकार्य राहू द्या. पुढील वर्षी अजून मोठ्या जोमान आपण हा मैदान भरूया आणि सर्वांनी हजेरी लागावी अशी मी यात्रा कमिटीतर्फे सर्वांना विनंती करतो. धन्यवाद देतो, थांबतो.